Geo Marathi, ते धडक ते धडक.
विट्यातील श्री महालक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेकडून ठेवींवर सर्वाधिक व्याजदराची घोषणा. ठेवीदारांना दहा पॉईंट पन्नास टक्के आणि ज्येष्ठ नागरिकांना दिला जाणार तब्बल अकरा टक्के व्याजदर. त्वरा करा आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते, तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात. रेवानगर येथील रेवणसिद्ध सर्वसेवा सोसायटीत बाबर गटाच्या पॅनलने बाजी मारली आहे. आमदार अनिल भाऊंच्या निधनानंतर पहिल्या निवडणुकीत विरोधकांचा सुफडा साफ झालाय. रेवानगर सोसायटीच्या निवडणुकीत बाबर गटाच्या पॅनलने बारा एकने दणदणीत विजय मिळवलाय. या निकालानंतर सुहास भैयांसह कार्यकर्त्यांना अश्रू अनावर झालेत.
मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं भावना शब्द दिला होता की हे पॅनल बहुमताने निवडून आणेन, त्याप्रमाणे मी ते आणलेलं आहे, याचा मला अभिमान आहे. या पुढच्या काळामध्ये आम्ही भाऊंच्या अनिल भाऊंप्रमाणेच सुहासभाई यांच्या पाठीशी आज सगळा गाव खंबीरपणे उभा राहील.
माननीय स्वर्गीय पाणीदार आमदार माननीय श्री अनिल भाऊ बाबर पॅनेलचा.
रेवानगर येथील रेवणसिद्ध सर्वसेवा सोसायटीच्या निवडणुकीत स्वर्गीय पाणीदार आमदार अनिल भाऊ बाबर शेतकरी विकास पॅनेलने दणदणीत विजय मिळवत विरोधकांचा अक्षरशः धुव्वा उडवला. सोसायटीच्या एकूण तेरा जागांसाठी झालेल्या निवडणुकीत बाबर गटाच्या पॅनेलने दमदार कामगिरी करत विरोधकांचा सुफडा साफ केला.
तेरा जागांसाठी झालेल्या निवडणुकीत यापूर्वी एक जागा विरोधी पॅनेलने बिनविरोध जिंकल्यानंतर उर्वरित बारा जागांसाठी ही निवडणूक झाली होती. या निवडणुकीत बारा एक अशा जागा जिंकत बाबर गटाच्या पॅनलने जोरदार विजय मिळवला. या कामगिरीनंतर विजयी जल्लोष करत सुहास भैयांसह असंख्य कार्यकर्त्यांना अश्रू देखील अनावर झाल्याचे पाहायला मिळाले. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या निवासस्थानी येऊन अनिल भाऊंच्या प्रतिमेला वंदन करून भावूक वातावरणात कार्यकर्त्यांना शुभेच्छा दिल्या. या निवडणूक प्रक्रियेत बाबर गटाच्या पॅनलसाठी रघुनाथ अण्णा पवार, सिद्धराम शेठ बुचडे, उत्तम पवार, मदन पवार, नारायण पवार, तेजपाल जगताप, अतुल पवार, सुरेश पवार, अशोक पवार, दीपक नलवडे, भीमराव फडतरे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले आहेत.
सोसायटी लिमिटेड रेवानगर विटा याची पंचवार्षिक निवडणूक दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी होती. यामध्ये आम्ही माननीय अनिल भाऊ यांच्या आशीर्वादाने स्वर्गीय माननीय आमदार अनिल भाऊ बाबर शेतकरी विकास पॅनेल याच्या माध्यमातून ही निवडणूक लढवली आणि या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व उमेदवार बहुसंख्य मतानं निवडून आलो. या निवडून येण्यामागं अनिल भाऊंनी केलेलं आजपर्यंतचं मार्गदर्शन आणि अनिल भाऊचेच आशीर्वाद आम्हा सगळ्यांना या ठिकाणी कारणीभूत ठरलेले आहेत. त्याचबरोबर या निवडणुकीच्या आणि या निकालाच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो की येथून पुढे आम्ही सर्वजणच माननीय अनिल भाऊंचा विचार जपून विचारांच्या रूपानं भाऊंना नेहमीच अमर ठेवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
शेतकरी विकास पॅनेलचा घवघवीत असा विजय झालेला आहे. त्या पाठीमागची पार्श्वभूमी अशी की सत्तावीस तारखेला म्हणजे स्वर्गीय अनिल भाऊंच्या निधनाच्या केवळ तीन दिवस अगोदर आम्ही त्यांच्याशी एक तास या विषयावर बैठक केली आणि त्याच दिवशी मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं भावना शब्द दिला होता की हे पॅनल बहुमताने निवडून आणेन, त्याप्रमाणे मी ते आणलेलं आहे, याचा मला अभिमान आहे. या पुढच्या काळामध्ये आम्ही भाऊंच्या अनिल भाऊंप्रमाणेच सुहासभाई यांच्या पाठीशी आज सगळा गाव खंबीरपणे उभा राहील एवढाच शब्द देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
अनिल भाऊनं केलेल्या कामाचं आणि सुहासभैयाच्या रूपाने या भागामध्ये एक स्वप्न दिसतं आहे की भाऊचं अपूर्ण स्वप्न भैयाच्या रू- रूपानं या तालुक्यामध्ये, या भागामध्ये पूर्ण होईल, याच्यावरती विश्वास देऊन सर्व रेवानगरच्या मतदारांनी आमच्या पॅनेलला बहुमतानं विजय केलं. सर्व गावातील मतदार बंधू बंधूंचं आम्ही मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.